आसेगाव_बाजार येथे माळी महासंघ व सावित्रीबाई उत्सव समितीच्या संयुक्त वतीने तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त होय मी सावित्री बोलते या पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. यासोबतच या ठिकाणी अनेकांचा सत्कार करण्यात येऊन उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकला.
आसेगाव_बाजार येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माळी महासंघ व सावित्रीबाई उत्सव समितीच्या संयुक्त विद्यमानाने तीन जानेवारीला जन्मदिवसाच्या निमित्ताने शाळेच्या प्रांगणामध्ये आयोजित कार्यक्रम होय मी सावित्री बोलतोय या पथनाट्य व सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व आई सावित्रीबाई फुले यांच्या फोटो प्रतिमेचे पाहुण्यांच्या हस्ते पूजन केले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट श्री शिवाजी शिक्षण संस्था उपाध्यक्ष गजानन केशव पुंडकर, सत्कार मूर्ती प्रशांत मनोहर पाचडे, कृषी सभापती तर प्रमुख अतिथी संदीप भुसकट, माळी महासंघ प्रदेशाध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक खलोकार, अकोला जिल्हा माळी महासंघ अध्यक्ष पवन बेलसरे, माळी महासंघ प्रवक्ते मंगेश चिखले, माजी नगरसेवक विलास इंगळे, माळी मिशन स्वाती मंगेश चिखले, डॉक्टर किरण संदीप भुसकट, अनंतराव कुलट मुख्याध्यापक उपस्थित होते. यावेळी प्रशांत पाचडे व व्याख्यानकर्ता वैशाली धाकुलकर यांचा जयंती उत्सव समितीकडून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व पाहुण्यांचे फुल पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे उत्सव समिती पुरुष व महिला मंडळींनी स्वागत केले व रवींद्र पोटदुखे यांना माळी महासंघ सहकार आघाडी जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्याचे नियुक्तीपत्र संदीप भुसकट प्रदेशाध्यक्ष सहकार आघाडी व इतर मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी गजानन पुंडकर, प्रशांत पाचडे, मंगेश चिखले, संदीप भुसकट, स्वाती चिखले, सावित्रीबाई फुले यांनी समाजासाठी केलेल्या सर्व कार्यावर प्रकाश टाकला.
यांनी केलं. स्वतःच्या एवढ्या मोठ्या वाड्यामधील हौद त्यांनी शूद्रांसाठी मोकळा केला आणि त्यांचं एवढं सगळं कर्तव्य बघूनच डॉक्टर आंबेडकर यांनी त्यांना आपलं गुरुस्थानी मानलं. असे बरेच कामं महात्मा फुले यांनी केली. ज्यावेळेला सावित्रीबाई फुले शिकवायला जात त्यावेळेस काही समाजकंटक हे प्रत्येक याच्यामध्ये होते. कुठल्याच समाज एकटा खराब नसतो किंवा चांगला नसतो. एक काळ तर असा होता की स्वतः महात्मा फुले यांच्या वडिलांनीच त्यांचं शिक्षण थांबवलं होतं, परंतु त्यांच्या शेजारी राहणारे जे युसुफभाई वगैरे जे होते त्यांनी त्यांना पुन्हा सांगून त्यांची पुन्हा शाळा सुरू केली. तसेच महात्मा फुलेंना सहकार्य सुद्धा त्यांच्या सगळ्या जाती धर्मातल्या मित्रांनी केलं, त्यामुळे ते शिक्षण कार्य पुढे करू शकले. याचं उदाहरण तर ज्वलंत उदाहरण म्हणजे भिडेवाडा हा त्या काळातील श्रीमंत भिडे यांचा, ब्राह्मण समाजातील भिडे यांचा होता. महात्मा फुले यांनी ज्यावेळेला पहिली शिक्षण संस्था सुरू केली, पहिली शाळा सुरू केली भिडेवाड्यामध्ये, जर पहिले ऍडमिशन झाले असतील तर त्या सुद्धा ब्राह्मण समाजाच्याच होत्या.
त्या
कार्यक्रमाला महिलांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मोठ्या संख्येने लाभला. वैशाली धाकुलकर यांनी या कार्यक्रमात बहारदार नवचैतन्य, नवीन श्रोत्यांच्या मनामध्ये नवीन ऊर्जा निर्माण करून नवीन विचारांचा सावित्रींच्या चरित्रावर जीवनपट प्रकाश टाकला.
नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मग देव कुठे आहे? देव तुमच्या आमच्या हृदयात आहे.
त्यांच्या वाईट वृत्तीतून तुम्हाला मुक्त करण्यासाठी सातत्यानं जागला हा माणूस, सातत्यानं जागला. अहो मलाही उठवायचे, साऊ उठ, कसं होईल ग साऊ, ह्या लेकी अंधकारातून बाहेर येतील ना साऊ, अज्ञानाच्या गुलामगिरीतून बाहेर येतील ना साऊ या.
माळी महासंघाचे सर्व महिला व पुरुष पदाधिकारी, समाजबांधव कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम घेतले.